पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग, जिल्हा प्रशासनाच्या वतीने अमरावती येथे महासंस्कृती महोत्सव सायन्स कोर मैदान येथे दिनांक 18 ते 22 फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवाचे उद्घाटन रविवारी रात्री 18 फेब्रुवारी रोजी करण्यात आले. यावेळी खासदार नवनीत राणा, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, अमरावती परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, उपविभागीय अधिकारी अनिल भटकर आदी उपस्थित होते. या महोत्सवात आदिवासी परंपरा, संस्कृती व लोककला सादर करण्यासाठी स्थानिक कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आले. 5 दिवसीय सांस्कृतिक महोत्सवामध्ये आदिवासी समाजातील कोलाम, गोंड, प्रधान आदी जातींच्या लुप्त होत चाललेल्या परंपरा, लोककलांना प्रोत्साहन देण्यात आले आहे. तसेच स्थानिक कलाकारांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आले आहे.
महोत्सव 18 ते आता 22 फरवरी दरम्यान साजरा केला जाणार आहे. या महोत्सवाचा मुख्य उद्देश आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये जे संस्कृती आहे, जे स्थानिक कलाकार आहे आणि जे लुप्त होत चाललेली कला आहे, त्याला एक प्लॅटफॉर्म देण्याचा उद्देश आहे.
पण हे जे डिपार्टमेंट आमच्या प्रत्येक वर्षी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे कार्यक्रम घेत आहे, त्याचा लाभ सगळ्यात जास्त जर कोणी घ्यायचं असेल तर यंग पिढीने घेतलं पाहिजे, कारण येणारं भविष्य, आमची भाषा, आमची पद्धत, आमच्या अटायर जर कोणाला पुढे पिढीमध्ये न्यायचं असेल आणि ज्यांच्यासाठी हे सगळ्यात महत्वाचं आहे, ते सगळे यंगस्टर्स आहेत.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.